ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जनो, आपण बघत आहोत सत्यार्थ प्रकाश. स्वामी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेला हा सुप्रसिद्ध ग्रंथ, जो आपल्याला स्वतःच्या धर्माचे आणि इतर संप्रदायांचे आपल्याला ज्ञान प्राप्त करून देतो की कोणामध्ये काय लिहिलेलं आहे, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे आणि आपण सध्या काय करत आहोत, काय करायला हवं, नाही का? आपण वेदांचंच म्हणणं का ऐकावं आणि वेदांना सोडून जे इतर आहेत बाबा महाराज बुवा जे आपल्याला काही सांगतायत शास्त्रांच्या नावाखाली, त्याचा आपण तर्कपूर्ण अध्ययन करायला हवं की नको, असा शिकवणारा हा ग्रंथ. आणि हा ग्रंथ ज्या घरात जाईल त्या घरातील सर्व व्यक्ती हे काय म्हणते बुद्धिमान बनतील, तर्कपूर्ण व्यवहार करायला शिकतील की ईश्वर असा आहे. वेदांमध्ये जसं सांगितलं आहे तसंच स्वामींनी इथं जसंच्या तसं सांगितलं की वेदांमध्ये ईश्वर कसा आहे आणि आपण काय मानत आहोत. ठीक आहे श्रोतेगण हो, तर हा ग्रंथ आपल्याला आणि आपल्या पिढींनाही इतर मतपंथ संप्रदायांमध्ये जाण्यापासून अर्थात धर्मपरिवर्तनापासून वाचवणारा हा एकमेव ग्रंथ जगाच्या पाठीवर हा आपल्याला मिळून येईल, बाकी कोणाचाही तुम्हाला सापडणार नाही. तर आपण आज बघणार आहोत श्रोतेगण हो, ईश्वराचे नाव निराकार आपण बघितले. आता आपण बघूया निरंजन का आहे, ईश्वराचे नाव निरंजन का आहे? तर अंजु व्यक्तिमल क्षण कांतिगतीषु या धातूपासून अंजन हा शब्द आणि निर उपसर्गच्या योगापासून निरंजन हा शब्द सिद्ध होतो. तर अंजनम व्यक्तिर्मलक्षणम कुकाम इंद्रिय प्राप्तिश्चत्यस्माद्यो निर्गतः पृथकभूतः स निरंजनः. म्हणजे जो व्यक्ती अर्थात आकृती, म्लेच्छाचार, दुष्टकामना आणि चक्षुरादी इंद्रियांच्या विषयांपासून, त्या विषयांच्या मार्गापासून जो पृथक राहतो, जो दूर राहतो, या कारणामुळे त्या ईश्वराचे नाव निरंजन असे आहे. म्हणजे परमेश्वर हा आवृत्ती, व्यक्तता, म्लेच्छाचार, दुष्टकामना आणि इंद्रियांचे विषय यांपासून तो काय आहे, पृथक आहे, म्हणून त्याला निरंजन असे म्हणावे. पुढे बघूया आपण, गणसंख्याने या धातूपासून गण हा शब्द सिद्ध होतो. तर याच्या नंतर ईश आणि पती शब्द वापरल्याने गणेश आणि गणपती हे शब्द सिद्ध होतात. तर ये प्रकृत्यादयो जडा जीवाश्च गण्यन्ते संख्यायन्ते ते मा तेषामीशः स्वामी पतिः पालको वा. म्हणजे जो प्रकृत्यादी जड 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 जो प्रकृत्यादी जड आणि सर्व जीव प्रख्यात पदार्थांचा स्वामी आणि पालन करनेवाला आहे, या कारणामुळे त्या ईश्वराचे नाव गणेश किंवा गणपती असे आहे. किंवा या सर्व गणांचा जे जिवंत देहधारी शरीरधारी किंवा ज्या गुणवान वस्तू जसे पृथ्वी, झाड वगैरे या ज्या वस्तू आहेत ते सर्वांना गण हा शब्द वापरला जातो. तर गण हा शब्द वापरल्या कारणामुळे गणांचा पती कोण आहे? तो परमपिता परमात्मा. तर म्हणून त्याला गणपती असे म्हणतात. म्हणजे सर्व गणांचा स्वामी असल्या कारणामुळे त्याला गणपती असेही म्हणतात. ठीक आहे. आणि या सर्व गणांचा ईश अर्थात ईश्वर असल्या कारणामुळे त्याला गणेश असेही म्हणतात. ठीक आहे श्रोते, म्हणजे काय की परमेश्वर हा सर्व प्रकृती पदार्थांचा आणि जीवांचा पालक आणि स्वामी आहे, म्हणूनच त्याला गणेश किंवा गणपती असे म्हणतात. पुढे बघूया, ईश्वराचं नाव विश्वेश्वर का आहे? यो विश्वमिष्टे स विश्वेश्वरः, म्हणजे जो संसाराचा या संपूर्ण संसाराचा अधिष्ठाता आहे, या कारणामुळे त्या ईश्वराचे नाव, त्या परमेश्वराचे नाव विश्वेश्वर असे आहे. म्हणजे ईश्वर हा सर्व संसाराचा अधिष्ठाता आहेच ना, तोच निर्माण करता आहे, तोच पालनपोषण करता आहे आणि तोच प्रलय करता आहे. म्हणून सर्व काही त्याच्याच अधीन असल्या कारणामुळे त्या परमेश्वराला विश्वेश्वर असे म्हणतात, विश्वाचा ईश्वर असे म्हणतात. ठीक आहे श्रोतेगण हो, आता पुढे बघूया, ईश्वराचे नाव कूटस्थ असे का आहे? तर ह्या कूटेनेक विधव्यवहारे स्वस्वरूपेनैव तिष्ठति स कूटस्थः परमेश्वरः. म्हणजे जो सर्व व्यवहारांमध्ये व्याप्त आहे आणि सर्व व्यवहारांचा आधार होऊन तो कोणत्याही व्यवहारामध्ये आपल्या स्वरूपाला बदलत नाही. म्हणून या म्हणजे त्याला काही लालच आहे का? नाही. जसं मनुष्यांना लालच आहे, प्राण्यांना लालच आहे, पशुपक्ष्यांना लालच असते, तशा प्रकारे जो हा मनुष्य प्राणी आहे, समजदार प्राणी, याच्यासारखा लालची तो नाही आहे. कारण त्याचं सर्व काही देणाराच तो असल्या कारणामुळे त्याला आपल्याकडून काही घेण्याची इच्छा आहे का? नाही. त्याचं म्हणणं फक्त एवढं आहे का तुम्ही दोन वेळेस काय करा, अष्टांग योगाचं पालन करा. 2 वेळेस घरामध्ये होम हवन करा वेदमंत्रांनी, आणि फक्त वेदमंत्रांनीच होम हवन करावं आणि अष्टांग योगाचं पालन करावं. सर्व जीवांवरती प्रेम करावं, कुणालाही दुःख देऊ नये, कुणालाही पीडा देऊ नये. आणि जर कोणी आपल्या अंगावरती चालून येत असेल तर त्याचा समूळ त्याला जसा तो आपल्यावर आलाय त्याच प्रकारे त्याला शिक्षा देण्यात यावी, असं ईश्वराचं सांगणं आहे. ठीक आहे, परमेश्वराचं सांगणं आहे. ठीक आहे श्रोतेगण हो, तर <clears throat> ईश्वर हा सर्व व्यवहारांमध्ये व्याप्त आणि सर्व व्यवहारांमध्ये हा आपला आधार आहे. तसेच कोणताही व्यवहार चालला असता त्याच्या स्वस्वरूपांमध्ये बदल होत नाही, म्हणून त्याला कुटस्थ असे म्हणतात. म्हणजे तो कोणालाही बघून हा माझा जास्त भक्त आहे किंवा माझा जास्त उपासना करणार आहे आणि त्यानं काही पाप केलं असेल त्याला तो सोडील, असं अजिबात होत नाही. परमेश्वर हा म्हणूनच न्यायकारी म्हटला जातो, कारण तो कुणालाही माफ करत नाही. जैसे कर्म तैसेच फळ देणार हा परमेश्वर असल्या कारणामुळे त्याला न्यायकारी असेही म्हणतात. नाही तर त्याच्यावरती दोष लागेल, हा माझा भक्त आहे त्याला कमी करा शिक्षा, आणि जो भक्ती करत नाही, जो अधर्मी आहे विधर्मी आहे त्याला जास्त द्या. नाही, असा हा फरक न करणारा असल्या कारणामुळे ईश्वर हा सर्वांवरती प्रेम करणारा असल्यामुळे हा त्या ईश्वराला आपण न्यायकरी असे म्हणतो. ठीक आहे श्रोतेगण, आपण भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. ओम नमस्ते.